क्रांती आणि प्रतिक्रांती, लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भाग पंधरा. चातुर्वर्ण्याने चार वेगवेगळ्या वर्णांना मान्यता दिली असली तरी आंतरवर्णीय विवाहांना बंदी नव्हती. एका वर्णाचा पुरुष कायदेशीरपणे दुसऱ्या वर्णाच्या स्त्रीशी विवाह करू शकत असे. या मताला सिद्ध करणारी अनेक उदाहरणे आहेत. मी ज्या व्यक्ती प्रख्यात आणि सन्माननीय होत्या, ज्यांना हिंदू धर्मशास्त्रात नाव आणि कीर्ती आहे, अशा व्यक्तींची खाली उदाहरणे दिली आहेत. पती शंतनू हा क्षत्रिय वर्णाचा होता, तर त्याची पत्नी गंगा ही शूद्र अनामिक होती, तर मत्स्यगंधा ही शूद्र कोळी होती. पती पराशर हा ब्राह्मण वर्णाचा होता, तर त्याची पत्नी मत्स्यगंधा ही शूद्र कोळी वर्णाची होती. विश्वामित्र हा क्षत्रिय वर्णाचा होता, तर त्याची पत्नी मेनका ही अप्सरा वर्णाची होती. ययाती हा क्षत्रिय वर्णाचा होता, तर त्याची पत्नी देवयानी ही ब्राह्मण वर्णातील होती आणि शर्मिष्ठा ही आसुरी अनार्य होती. जरात्कारू याचा वर्ण ब्राह्मण होता, तर त्याची पत्नी जरात्कारी ही नाग म्हणजे अनार्य होती. बुद्धपूर्व काळातील चातुर्वर्ण्य पद्धतीत समाजाचे चार विभागात विभाजन झाले असले तरी त्यात आंतरवर्णीय विवाहाला बंदी नव्हती. त्याबद्दल अजूनही कुणाला संशय असेल तर महान ब्राह्मण ऋषी व्यास यांच्या कुटुंबांचा वंशवृक्ष त्यांनी पाहावा. व्यासचा वंशवृक्ष असा आहे की वरुणमित्र अधिक उर्वशी, वरिष्ठ अधिक अक्षरमाला, शक्ती बरोबर पाराशर अधिक मत्स्यगंधा आणि व्यास. ब्राह्मणशाहीने एखाद्या पशुप्रमाणे विविध वर्णातील या आंतरवर्णीय विवाहावर हल्ला करून बंद केले. मनुने नवा कायदा केला, त्यात खालील तरतुदी होत्या. श्लोक क्रमांक एक पॉईंट बारा, द्विजांचा पहिला विवाह त्याच्या समान जातीशाच होत करावा अशी शिफारस आहे. श्लोक दोन पॉईंट तेरा, शूद्र स्त्री हीच शूद्राची पत्नी होऊ शकते. तीन पॉईंट चौदा, अगदी प्राचीन वाङ्मयातील शूद्र स्त्री ब्राह्मणांची किंवा क्षत्रियांची ते कितीही अडचणीत असले तरी पहिली स्त्री झाल्याचे उदाहरण नाही.
तीन पॉईंट पंधरा. ज्या द्विज व्यक्ती घोर घोड चूक करून शूद्र स्त्रीशी विवाह करतील ते त्यांच्या कुटुंबाला आणि मुलाला शूद्र म्हणून अधःपतित करतील. तीन पॉईंट सोळा. अत्री आणि उत्थाच्या मुलाला गौतम याच्या आदेशाप्रमाणे जो शूद्र स्त्रीशी विवाह करतो तो जातीबाहेर टाकतो. शौनकाच्या आदेशाप्रमाणे त्याला मुलगा झाला व भृगूच्या म्हणण्याप्रमाणे शूद्र स्त्रीबरोबर शूद्र स्त्रीपासून मुलगा झाला तर तो जातीबाह्य ठरतो. श्लोक क्रमांक तीन पॉईंट सतरा. जो ब्राह्मण शूद्र स्त्रीबरोबर शयन करतो तो मृत्यूनंतर नरकात जातो. तिच्यापासून जर त्याला मूल झाले तर त्याचे ब्राह्मणत्व नष्ट होते. तीन पॉईंट अठरा. मृतात्मे आणि देव यांच्या सन्मानासाठी धर्मकृत्य करणारा माणूस जर शूद्र पत्नीच्या मदतीने त्याचे स्वागत करीत असेल तर त्याला स्वर्ग मिळणार नाही. तीन पॉईंट एकोणीस. जो शूद्र स्त्रीच्या ओठावरील ओलावा पितो, जो तिच्या श्वासोच्छवासाने कलंकित होतो, तिच्यापासून ज्याला मुलगा होतो त्याला मुक्ती मिळत नाही. केवळ आंतरवर्णीय विवाहांना मंदी बंदी करून ब्राह्मणशाहीचे समाधान झाले नाही, तर त्यांना सहभोजनावरही बंदी घातली. मनूने अन्नाबाबत काही निर्बंध घातले आहेत. त्यातील काही आरोग्यविषयक तर काही सामाजिक आहेत. सामाजिक निर्बंधाच्या बाबतीत खालील गोष्टीकडे लक्ष देणे उचित ठरेल. चार पॉईंट दोनशे अठरा. राजाने दिलेल्या अन्नामुळे पौरु पौरुषत्व नष्ट होते. शूद्राने दिलेल्या अन्नामुळे स्वर्गीय तेज नष्ट होते. सोनाराने अन्न दिले तर जीवन नष्ट होते आणि चर्मकाने अन्न दिले तर चांगले नाव नष्ट होते. चार पॉईंट दोनशे एकोणीस. आचार्याने अन्न दिले आणि कनिष्ठ कारागिराने अन्न दिले तर मुले नष्ट होतात. धोब्याने अन्न दिले तर शारीरिक शक्ती नष्ट होते. चार पॉईंट दोनशे एकवीस. इतर सर्वांच्या बाबतीत क्रमाने त्याच्या हाताने अन्न घेतले तर कातडी, हाडे, डोक्यावरील केस नाहीसे होतात. चार पॉईंट दोनशे बावीस. जर अजाणतेपणी अशा एखाद्या माणसाच्या हाताचे अन्न गिळले तर तीन दिवस उपोषण करावे. परंतु असे अन्न जर जाणीवपूर्वक खाल्ले तर त्याने अशुद्ध वीर्य, मांसाची विष्ठा किंवा मूत्र चाखल्याप्रमाणे अत्यंत कठीण अशी तपस्या करावी.
ब्राह्मणशाहीने एखाद्या हिंस्र पिसाळलेल्या पशुप्रमाणे आंतरवर्णीय विवाह आणि सहभोजन यांच्यावर बंदी घातली असे मी म्हटले. त्याबद्दल ज्यांना संशय असेल त्यांनी मनूची भाषा नीट वाचावी. मनूने शूद्र स्त्रीबद्दल किती उबग आणणारे उद्गार काढले आहेत ते पहा. मनूने शूद्राकडून अन्न खाणे हे वीर्य वा मूत्राइतके अशुद्ध आहे असे म्हटले आहे. या दोन कायद्यामुळे जातीव्यवस्था निर्माण झाली. आंतरवर्णीय विवाहांना आणि सहजीवनाला बंदी या दोन खांबावर जातीव्यवस्था उभी आहे. जातीव्यवस्था आणि तिचे आंतरजातीय विवाह व सहभोजन यांच्यावरील बंदी यांचे संबंध साधन आणि साध्य असे आहेत. दुसऱ्या कोणत्याही साधनाने जाती निर्मितीचे उद्देश साध्य झाले नसते. जाती व्यवस्थेने व्यवस्थेची जी निर्मिती ही साधने वापरण्यामागे ब्राह्मणशाहीचा उद्देश होता. आंतरजातीय विवाह व सहभोजन यावरील बंदी ब्राह्मणशाहीचा उद्देश होता. आंतरजातीय विवाह व सहभोजने यावरील बंदी ब्राह्मणशाहीने त्यासाठी वापरली. परंतु ब्राह्मणशाहीने समाजव्यवस्थेत आणखी बदल केले. हे बदल करण्यामागे ब्राह्मणशाहीचे उद्दिष्ट जर मी सुचविले ती असतील तर एक गोष्ट स्पष्ट होते की जातीव्यवस्था कायम ठेवण्यासाठीही कोणते मार्ग, मग तो योग्य असोत की अयोग्य, नैतिक असोत की अनैतिक, स्वीकारण्यास ब्राह्मणशाहीने मागे पुढे पाहिले नाही असा निष्कर्ष निघतो. मुलीच्या विवाहाबाबत आणि विधवांच्या जीवनाबाबत मनुस्मृतीत जी तरतूद केली आहे तिच्याशी याचा संदर्भ आहे. मुलाच्या विवाहाबाबत मनूने काय आदेश दिले आहेत ते पाहू. चार पॉईंट चार. जो पिता मुलीचे लग्न योग्य वेळी करीत नाही तो कायम चिंतास्पद समजावा. नऊ पॉईंट अठ्ठावीस. समान जातीच्या सुंदर आणि प्रतिष्ठित मुली मुलाशी पित्याने ठरवून दिलेल्या नियमाप्रमाणे आपल्या कन्येचा विवाह करावा, मग ती वयात आली नसली तरी चालेल. या नियमाप्रमाणे मुलगी वयात आली नसली, अगदी बालिका असली तरी तिचा विवाह करावा असे मनु सांगतो.